जनसेवेसाठी सक्रिय असलेल्या आणि कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी राबणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांबद्दल स्नेह आणि कृतज्ञता म्हणून bhageerathee संस्थेच्या वतीनं रक्षाबंधनाचा सोहळा साजरा होतो. बऱ्याचदा पोलीस कर्मचाऱ्यांना त्यांच्या कुटुंबियांसमवेत सण उत्सव साजरे करता येत नाहीत. अशावेळी bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं गेली सतरा वर्ष पोलीस रक्षाबंधन उपक्रम होतोय. आज Kolhapur आतील पाच पोलीस ठाण्यासह गांधीनगर पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांना bhageerathee महिला संस्थेच्या सदस्यांनी स्नेहधागा बांधला. त्यानंतर दक्षता कमिटी सदस्यांची बैठक झाली. bhageerathee महिला संस्थेच्या माध्यमातून सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी छत्तीस हजारपेक्षा अधिक महिलांचं संघटन आणि सक्षमीकरण केलंय. स्वयंरोजगार, स्वसंरक्षण, बचत गटांची उभारणी आणि महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासह bhageerathee संस्था समाजोपयोगी विविध उपक्रम राबवते. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी कार्यरत असलेल्या पोलिसांवर कामाचा ताण वाढतोय. बऱ्याचदा पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना कुटुंबियांसमवेत सण उत्सव साजरे करता येत नाहीत. अशा परिस्थितीत bhageerathee संस्थेच्या वतीनं गेल्या सतरा वर्षांपासून पोलिसांसाठी रक्षाबंधन उपक्रमाचं आयोजन केलं जातं. जुना राजवाडा, लक्ष्मीपुरी, शाहूपुरी, राजारामपुरी, करवीर आणि गांधीनगर पोलीस ठाण्यात यंदा रक्षाबंधनाचा उपक्रम राबवण्यात आला. जुना राजवाडा पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांचं ऐश्वर्या देसाई, अश्विनी वास्कर, सरिता हारुगले, गीता काटवे, रोहिणी मेथे, स्नेहा केनभावी, राधा मेस्त्री, रेखा केसरकर, सरोज फडके, संगीता सातपुते यांनी औक्षण केलं आणि त्यांना राखी बांधली. तर देवस्थान समितीच्या माजी सदस्या संगीता खाडे, शरयू भोसले, पूजा सन्नके, अश्विनी पंडत, राजेश्वरी मोटे, रंजना शिर्के, अर्चना मेढे, शारदा पोटे यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना राखीचा धागा बांधला. लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात शिवानी पाटील, चांदणी कांबळे, ज्योती धावरे, माधुरी शिंदे, अश्विनी पाटील, राधिका पाटील यांनी राखी बांधून कर्मचाऱ्यांचं औक्षण केलं. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगंबर गायकवाड, हवालदार एकनाथ कळंत्रे यांच्या उपस्थितीत लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात दक्षता कमिटीची बैठक झाली. राजारामपुरी पोलीस ठाण्यातही bhageerathee संस्थेच्या शीतल तिरुके, सीमा पालकर, छाया रणवरे, कविता कांबळे, प्रियांका कांबळे, आरोही बाकळे, विद्या शिंदे, स्मिता चव्हाण यांनी पोलिसांना राखी बांधून स्नेह जपला. करवीर पोलीस ठाण्यात bhageerathee संस्थेच्या या उपक्रमाचं तोंड भरून कौतुक झालं. इथं सुनीता कोळी, रंजना येडगे, श्वेता कदम, रुपाली कुंभार, शोभा कोळी, सुषमा पाटील, सविता कोळी यांनी पोलीस कर्मचाऱ्यांना राखी बांधून कृतज्ञता व्यक्त केली.
गांधीनगर पोलीस ठाण्यातही भागीरथीच्या महिला सदस्यांनी रक्षाबंधनाचं पवित्र नातं प्रस्थापित केलं. सुलोचना नार्वेकर, हेमलता माने, वनिता खत्री, रूपा काळे, चिगुतई तहसीलदार, पद्मा सावंत, विद्या माळी, चांदणी पिंजारी, शिल्पा पाटील, पूजा कांबळे, भाग्यश्री साळुंखे यांनी गांधीनगर पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांना राखी बांधली. यावेळी कामानिमित्त गांधीनगरमध्ये आलेल्या कर्नाटक राज्यातील दोन पोलीस कर्मचाऱ्यांनाही राखी बांधण्यात आली. त्यामुळं ते कर्मचारीसुद्धा भारावून गेले.